नमस्कार मित्रांनो, आज बनवत आहोत आपण पहिला व्हिडिओ. तर आपल्या वावरात गहू काढण्यासाठी मशीन आले होते आणि त्यांनी असं कटर जोडण्याचा प्रयत्न केला, पण पहिल्या वेळेस हुकलं आणि दुसऱ्या वेळेस ॲटोमॅटिक बसलं. तर पहा ही मशीन. तुम्हाला जर गहू काढायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करा. मग काय झालं, आपलं मशीन सुरू, गव्हाला सुरुवात. मग काय पटापट मशीन पळावं लागलं. म्हटलं चला खाली काही गळतं का पहा, गहू जर निघत असले तर प्रश्न होईल, म्हणून मागे चेक केलं काही निघतं का नाही. मग काय मशीनवर जाऊन घेतला व्हिडिओ, कसं चालतं मशीन गुरगुर गुरगुर. हे पहा आपलं वावर, हे पहा भाऊचं मशीन पडलं होतं बंद, त्याची पिन गळाली होती. मग काय भाऊ मशीन जोडूस तर आपण घेतला व्ह्यू. हे मशीन भारी आहे तसं गहू काढण्यासाठी बी, पूर्ण कामासाठी, गहू सोयाबीन तूर काढतं, एकदम भारी चालत होतं. तुम्हाला आवाज, तुमच्याकडे अशी मशीन आहे का गहू काढण्यासाठी, कमेंट करून सांगा. आणि हो, शेवटी गहू किती होतं ते पण पाहून जा. शेवटची पात राहिली होती आता. अरे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला सांगा. मग काय झाला सुरू, सन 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 गहू पडत होते खाली. मशीन चनेगावचं आहे, कुणाला लागत असला तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर आहे. तुमच्याकडे काय एकर घेतात मशीन ते पण सांगा. आणि हो, गहू किती होईल ते पण सांगा. आता हे पहा पूर्ण गंजी गव्हाची ढीग, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, ढीग म्हणतात, गंजी म्हणतात, काय म्हणतात सांगा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.